कृष्ण सेफ मध्ये होईन तो.
हम्म, पळतो
तसं हुशार आहे त्याला, त्याची बुद्धी लय शार्प आहे.
व्यायाम लय करतो व्यायाम.
केला पाहिजे.
व्यायाम करत होतो मी.
कर बरं व्यायाम.
पळ पळताचा
असं ताडासन, शिष्यासन हे केलं का हं, हे असं बघ असं आणि टाचावर करायचे असं. हं, असं कर असं. हं, हं. टा- पाय पाय वर कर आणि पाय वर कर आणि त्याच्यात बघ टाचा टाचा वर कर ना टाचा टाचा अशा वर करायच्या असं असं अंग असं कर वर कर असं अंग असं. Very good very good very good. वर बघायचं त्याच्या हातात. हा. आता शीर्ष कमरा हात द्यायचा. हं, एक पाय उचल, उचल एक पाय.
हा आता
आता इथं टा हे लावायचा असं उभा उभा.
<laughs> त्याचं बॅलन्स त्यालाच हे नाही होत.
हा, अंगावर. हा, हा, हात वर कर, हात वर कर, नमस्कार कर. हा
असंच करून बघ.
हा, हात वर कर छाती.
कृष्ण नाही दिसला तुमच्या सोबत वहिनी?
तो पण आलता इकडे बघा या भाऊस.
आय होय. हा,
खाल्लंय ना त्याने. हा, अजून नाही, नऊ पोरं जेवाय घातली देवकरांची होती आमच्या दीपानाना ते होते.
लय पाहुणे होते का वहिनी? त्याला पोरच जीव घालायला आला का?
नऊ.
समर्थांचं फार कायम पारायण करते.
झोप लागली.
चल.
देवाचं लय याडे तुम्ही काही म्हणा देवाचं.
लागला हा.
आणि थोडं ते करलं काही बाकीची विच नाही होती तुम्हाला एवढे येते तर तुम्ही नाही वाचते रे काही.
मी किती वेळा पाराय केलं गुरुचरित्र.
केलंय ना?
मग परत मला सात दिवस पलगाव झोपायचं नाही, झोपायचं ते झोपायचं परत अं, मसाला तर काहीच खायचा नाही, फक्त मीठ मिरचीत मीठ मिरचीत खायचं, मीठ मिरचीत खायचं सगळं.
हा, सगळं असंच वेगळंच मसाले. हा हा,
आणि अं, समजा आज खाल्ली हा सात दिवस
गुरुचरित्र सात दिवसात झालं म्हणजे
छप्पन आठ दिवस ब्रह्म मुहूर्तावर उठायचं, आंघोळ करायचं, नाव करायचं.
हम्म.
तीन वेळा केला पारायण.
मस्त केलंय. थांब ना, चपाती खायची का?
पण आता करायचं होतं मला श्रावण महिन्यात, पण ह्या पोरांमुळे नाही ऍडजस्ट होणार, नाही केलं.
ए शिव, चपाती खायची तुला?
आता चपात्या करता.
त्यांनी सांगितलं नाही का चपात्या कर. भाकरीच करणार होते पण ते म्हटले चपात्या कर, भेंडी तर.
कंटाळा येतोय आंधळा, पण आता काय
चपात्यांचा
नाही खायचा नाही येत एका दिवशी, पण करायचा कंटाळा येतोय. चार पाच गेल्या तरी.
चले सकाळी लवकर उठलोय आम्ही, साडेचारलाच उठलोय आम्ही.
आणि एवढं लवकर कशाला उठले?
साडेचारला उठलो, साडेपाच वाजेपर्यंत तसंच बघ मोबाईल बघ आंघोळ शिवाय मी उठून बसलो होतो दोघंच. हे लय लवकर उठवतो, याला शिला लागते लवकर उठला हा.
भीती वाटते बाहेर यायची ना.
बाबाला होते ते.
कुत्रा आले वाला आता तुमचं, घाबरू नका. शिवांश जर बरं एवढा तांबे भरून घे.
आता पाऊस जर आला असता तर कसं केलं?
कोणी म्या लगेच पाल
हा
मम्मा तर बरं
हा
पाल आहे गाडीत.
तांबे भरून दे.
असं गाडीला लावायचं का?
हा,
तांबे भर ना.
धर चाल बाबा जा.
नाहीतर इथं मागं पण करता येतो वहिनी गाडी.
हा मला असं वाटत उद्या नाही जा, उद्या मला शेवटचा शनिवार असेल ना श्रावणातला उद्याचा का पुढचा एखादा
हा का बरं नाही योच येईन एक.
हेच येईल का? दिवा बिवा न्यावं लागतील ना मारुतीला.
हो हा शेवटचा शनिवार आहे का उद्याचा?
काय माहिती नसेल.
तिसरा असन, तिसरा.
हा. हा.
तिसरा का
आणि हा येईन हा सोमवार आहे का चौथा आहे? मग हा तिसरा शनिवारी.
असं आहे का?
तुम्ही येत नाही हो माझ्या लाईव्हला वहिनी कधीच.
श्रावण मा मोबाईल पार कुठं पडलेला असतो कुठं नाही मला लक्ष.
मग आता तिसऱ्या सोमवारी कार्यक्रम होता ना, आणि मग आता बरोबर आहे हा तिसराच शनिवारी, चौथा नाही.
हा असं आहे काय मग?
हे बागवाय
चौथ्या शनिवारी न्यावं लागतील ना दिव करून नाही का?
तुम्हाला कायमचे सोमवार आहे ना?
नाही नाही मला नाही काय आत्यांना काय
लिली लिली
उलट मला शनिवार पण धरायचा होता पण माझ्या लक्षातच नाही आलं शनिवार शनिवार.
मालू.
मग नाही धरीत बाई, आमचं शेट धरीत आहे.